निधीबाबत, हप्त्याबाबत सरकारने प्रसिद्धीपत्रक दिलेलं आहे. महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणाला चालना म्हणून लाडकी बहीण योजना मागच्या वर्षी निवडणुका डोळ्यावर समोर ठेवून राज्य सरकारने जाहीर केली होती आणि राखी पौर्णिमेला जे चौदा ऑगस्टला लाखो बहिणींच्या खात्याला हा पहिला हप्ता लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा झाला होता आणि त्याच्यानंतर सलग निवडणुका संपेपर्यंत महिलांच्या खात्याला पैशाची बरसात झाली होती. त्याच्यानंतर मग निधीचा तुटवडा भासू लागल्याने बऱ्याच ठिकाणी नावं वगळले गेले, काहींवर कारवाईसुद्धा प्रस्तावित केली गेली. मात्र यावर्षी आता रक्षाबंधनचा जो काही नऊ ऑगस्टला क्रांती दिनाला जे काही रक्षाबंधनचा सण आहे, तर या सणाच्या निमित्ताने लाडक्या बहिणीचा हप्ता नेमका कधी मिळणार याबाबत अनेक महिलांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण होता. यासाठी शासनाने एकूण सातशे सेहेचाळीस कोटी रुपयाचा निधी वितरित केला आहे. योजनेच्या निधीच्या वितरणासाठी बिम्स प्रणाली म्हणजे सॉफ्टवेअरचा वापर करण्यात आला असून पारदर्शक व वेळेवर निधी स्थानांतरित व्हावा यासाठी सुनिश्चित केलेला आहे. आणि येत्या नऊ ऑगस्टपूर्वी म्हणजे रक्षाबंधनाच्या पूर्वीच सर्व बहिणींच्या खात्याला टप्प्याटप्प्यामध्ये या निधीचं वितरण केलं जाणार आहे. पैसे जमा होणार आहेत. पंधराशे रुपयाचा हा हप्ता असणार आहे आणि या पंधराशे रुपये मिळण्याला जवळपास आजची सहा तारीख आहे आणि कदाचित आजपासून उद्यापासून पैसे यायला सुरुवात होईल. तेव्हा महिलांनी आपले खाते तपासून पाहायला हरकत नसावी. बऱ्याच महिलांची नावं ही वगळलेली आहेत. मग काही महिलांना जर ह्या खात्यामध्ये पैसे दिसत नसतील किंवा त्यांचा हप्ता गेल्या काही महिन्यामध्ये आला नसेल तर अशांनी यू आय डीच्या पोर्टलवर म्हणजे आधारच्या पोर्टलवर बँक सीडिंग स्टेटस जे असतं त्याच्यावर एक ऑप्शन आहे, तर त्या ऑप्शनवर क्लिक करून तुमचा आधार नंबर आणि खाली कॅप्चा कोड टाकला तर मोबाईलवर ओ टी पी येऊन तुमचे पैसे नेमके कुठल्या बँक खात्याला गेले याची पडताळणी तुम्ही त्या ठिकाणी करू शकता. ते पाहू शकता, स्क्रीनवर तुम्हाला दिसत आहे. अशा पद्धतीने ते पाहता येईल तुम्हाला. आणि ज्यांचे पैसे आलेच नसतील किंवा बँकेच्या त्या बँकेची सगळी खाती चेक करून जर दिसत नसतील तर याचा अर्थ निवडणुका संपलेल्या आहेत आणि सरकारला निधीची कमतरता पडत आहे म्हणून टप्प्याटप्प्याने ती नावं वगळायची आहेत. तर आपलं नाव वगळलं गेलं असं समजायला हरकत नाही. किंवा बऱ्याचदा असं होतं की एखाद्या बँकेचं खातं असतं आणि आपल्याला ते माहीतच नसतं आणि त्या खात्याला ते पैसे जमा होत राहतात आणि मग कालांतरानं ते पैसा पुन्हा शासनाकडे वळता होतो. दहा वर्षाच्या नंतर तो डेड मनी म्हणून असे बरेच पैसे लॉकडाऊनमध्ये महिलांच्या खात्याला आलेले ते डेड मनी म्हणून बँकेकडे निष्क्रिय पैसा म्हणून तो पडलेला आहे. तर आपल्याकडे जेवढे काही खाते असतील तर त्या खात्याची तपासणी केली पाहिजे. सरकारकडून सांगण्यात येतं की बाबा आधार बेसिसवर किंवा याच्यावर ते पैसे कुठल्याही खात्याला जातात, मात्र हे सगळं चुकीचं आहे असं आम्हाला वाटतं. तुम्हाला काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.